राजमाता जिजाऊ रथयात्रा खामगावात दाखल, ठिकठिकाणी भव्य स्वागत. राजमाता मा जिजाऊ व छत्रपती शिवरायांच्या विचारातील 18 पगड जाती धर्मातील मराठा समाजानं जिजाऊ, शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन समता, समानता, बंधुता आदी विचारांचं ऐक्याचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात निर्माण करावे, याकरता मराठा सेवा संघाच्या वतीनं मराठा जोडी अभियानाअंतर्गत जिजाऊ रथयात्रा वेरूळ ते महाल पुणेपर्यंत काढण्यात आली. या रथयात्रा खामगावमध्ये येताच उत्साहात रथयात्रेचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यानंतर ही रथयात्रा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून 45 दिवस 6500 किलोमीटरचा प्रवास करून रथयात्रा पुणे इथं महाराष्ट्र दिनाच्या दिनी पोहोचणार आहे. गेल्या काही दिवसांपासून जाती जातीमध्ये संघर्ष प्रबोधनाच्या माध्यमातून झालेला ओलावा असेल कुठंतरी कमी होताना दिसून येतोय. यासाठी फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेमध्ये कुणबी, मराठा अशा 18 पगड जाती एकत्र येण्याचं काम या मराठा जोडो अभियानाअंतर्गत जिजाऊ रथयात्रेदरम्यान करण्यात येत आहे. APALA VIDARBH LIVE bureau report, Buldhana.
Maratha सेवा संघातर्फे या जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही रथयात्रा 18 मार्च रोजी वेरूळ येथून शहाजी महाराज जयंतीनिमित्त हिचा शुभारंभ झाला आणि ही रथयात्रा 45 दिवस महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून, सर्व महानगरातून मार्गक्रमण करत 1 मे महाराष्ट्र दिनी पुणे येथील लाल महालामध्ये या रथयात्रेचा समारोप होणार आहे. या रथयात्रेच्या मार्फत या 45 दिवसांमध्ये जवळपास 6500 किलोमीटरचा प्रवास आम्ही सर्वजण करणार आहोत. आणि या रथयात्रेचा मुख्य हेतू जो आहे की गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातील जाती जातीतील संघर्ष असेल, प्रबोधनाच्या माध्यमातून निर्माण झालेला ओलावा असेल, ते कुठेतरी कमी झालेलं आम्हाला आढळलंय. आणि म्हणून शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा जी आहे त्या विचारधारेमध्ये पुन्हा एकदा कुणबी मराठा सकट 18 पगड जाती ज्याला आपण बहुजन समाज म्हणतो हे एकत्र करण्याचं काम या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. त्यासोबतच बदलत्या काळामध्ये मग खाजगीकरण असेल, जागतिकीकरण असेल, या निमित्ताने एकंदर बहुजन समाजासमोर जी काही नवीन आव्हानं आलेली आहेत त्याच्याही समाजाला अवगत करणे हा हेतू या मागून आहे. मग युवकांची बेरोजगारी असेल, न होणारे लग्न असतील, महिलांच्या सुरक्षिततेचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि या अलीकडच्या काळामध्ये जो काही पैसा मराठा समाज, बहुजन समाज अतिरिक्त उधळतो आहे तोही कुठेतरी कमी करावा, असे काही मुद्दे घेऊन एकंदर 26 मुद्द्यांच्या मार्फत या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही समाजाचं प्रबोधन करत आहोत. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की या रथयात्रेचं संपूर्ण महाराष्ट्रभर या उत्साहात स्वागत होत आहे. प्रत्येक जात घटक या रथयात्रा ही आपली आहे आणि आपल्यासाठी निघालेली आहे या भावनेने महाराष्ट्रातला प्रत्येक समाज याचं स्वागत करत आहे. आणि मला वाटतं हेच या रथयात्रेच्या यशाचं मुख्य कारण आहे.